गोपीचंद पडळकरांना वरिष्ठांनी बोलावून समज दिलेली असल्याचं स्पष्टीकरण भाजपाचे नेते तथा माजी केंद्रीय राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांनी दिले. जयंत पाटलाविरोधात पडळकरांनी वादग्रस्त वक्तव्य केलं होतं. त्यामुळे पडळकर विरोधात जयंत पाटील यांचे कार्यकर्ते चांगलेच आक्रमक झाले. मात्र असं वक्तव्य कोणी कोणाविरुद्ध करू नये. जयंत पाटलाचं कुटुंब अत्यंत संयमी आणि शांत आहे. त्यामुळे पडळकरांना समज दिलेली असल्याचं दानवे यांनी म्हटलंय. दरम्यान विश्व हिंदू परिषदेने काळजीचा भाग म्हणून आवाहन केलं असेल तर त्यात गैर काही नाही, अशी प्रतिक्रिया भाजपा नेते माजी केंद्रीय राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांनी दिली. मुस्लिमांनी त्यांचे धार्मिक सण करावेत, आम्हाला आमचे करू द्यावेत, एकमेकांमध्ये हस्तक्षेप करू नये, असे देखील रावसाहेब दानवे यांनी म्हटलंय.
काय पाहणी
गेल्या आठवड्यामध्ये मराठवाड्यामध्ये अनेक जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झाली आणि त्यामुळं काही शेतीचं नुकसान झालं, काही घरी घराचं नुकसान झालं आणि शहरामधले अनेक वार्डामध्ये पाणी शिरून गाड्या पाण्यात गेल्या, घरात पाणी शिरलं आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. मी काल सिल्लोड तालुक्यामध्ये होतो. नदीचं पात्र सोडल्यामुळे शेतकऱ्याचं नुकसान झालं, घरांमध्ये पाणी शिरलं. त्याच पद्धतीप्रमाणे आज जालन्यामध्ये काही ठिकाणी मी दौरा केला. वार्ड नंबर तेवीसशे शिवशक्ती कॉलनी, या कॉलनीमध्ये बाजूला जो नाला आहे त्या नाल्याच्या क्षमतेपेक्षा जास्त पाणी झालं आणि ब्रिज जी काय हाईटचा असायला पाहिजे तो त्या हाईटचा आणि नळकांडी पूल होता, त्या पुलामुळेही पाणी त्यातून पास न झाल्यामुळं पाणी बॅकवॉटर आपल्या या कॉलनीमध्ये शिरलं आणि मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं. तिथल्या नागरिकांशी भेटलो, त्यांना बोललो, त्याच्यावर काय इलाज करता येईल पुढच्या काळात तो इलाज करण्याच्या सूचना संबंधित अधिकाऱ्यांना दिल्या. नगर परिषदेचे कमिशनर साहेब या ठिकाणी होते. मला असं वाटतं की या जालना शहरामध्ये निर्माण झालेली परिस्थिती आणि त्याच्यावर काय उपाययोजना करावं लागणार आहे आणि त्यासाठी किती पैसा लागणार आहे याचं किमान अंदाजपत्रक बनवून तुम्ही शासनाला सादर करा. प्रसंगी आम्ही जाऊन त्या ठिकाणी शासनाला या जालन्यामध्ये अशी ही परिस्थिती उद्भवली, ही पुढच्या काळात उद्भवणार नाही यासाठी आम्ही पैसा उपलब्ध करून देऊ, अशा प्रकारची विनंती मी प्रशासनाला केली. मला असं वाटतं की आमचे नगरपालिकेचे कमिशनर याचा आढावा घेतील, एस्टिमेट बनवतील, शासनाला सादर करतील. आम्ही सर्वजण त्या ठिकाणी जाऊन या कामासाठी पैसा उपलब्ध करून देऊ असं मला वाटतं.
की फक्त जालना शहरातील ब्लू लाईन आणि रेड लाईन जे ओढे, नाले, नद्या याच्यावरती अतिक्रमण झालेले आहे त्यामुळे उद्भवलेली आहे.
ही काळजी त्या ठिकाणी राहणाऱ्या नागरिकांनी स्वतःची काळजी घेतली पाहिजे.
आपत्ती आली, नुकसान झालं, सरकार आर्थिक मदत करेल, पण स्वतःच्या जीविताची हानी, मालमत्तेची हानी होणार नाही अशा ठिकाणी आपण जरा काळजी घेतली पाहिजे. बांधताना काळजी घेतली पाहिजे, राहताना काळजी घेतली पाहिजे. पण आपत्ती आली त्याला सरकार सामोरं जातच आहे आणि सरकार नुकसान भरपाई देण्यासाठी सर्वतोपरी मराठवाड्यामध्ये प्रयत्न करणार आहे.
दोन दिवसांवर नवरात्री येऊन ठेपलेली आहे आणि अशातच विश्व हिंदू परिषदेने गाईडलाईन्स जारी केल्या आहेत आणि अ, गरबामध्ये मुसलमानांना प्रवेश अ, नाकारलेला आहे आणि जर मुस्लिम बांधव गरबासाठी आले तर त्यांना पोलिसांच्या हवाली करा, ताब्यात द्या असं सांगितलेलं आहे.
हे बघा, आमच्याकडं पोळ्यानंतर दसरा, दसऱ्यानंतर दिवाळी, दिवाळीनंतर धुरंडी, धुरंडीनंतर पाडवा, हा जो मोसम आहे हा हिंदूंच्या सणाचा मोसम आहे. आता प्रामुख्यानं मुलं, मुली आणि ज्येष्ठ नागरिक सुद्धा काही सणामध्ये भाग घेतात आणि काही कारण नसताना सगळेच मुस्लिम नाही, पण काही विध्वंसक लोक त्यामध्ये शिरून काही घटना घडवण्याचा प्रयत्न करतात आणि मागचा इतिहास पाहता अशा गोष्टी घडलेल्या आहे. सरसगट आम्ही सगळ्याला दोष देत नाही, पण एकानं केलं तर त्याच्यामध्ये सगळेच येतात. त्यामुळे काळजीचा भाग म्हणून अशा प्रकारचं जर आव्हान केलं असेल तर त्यामध्ये गैर काही नाही असं मला स्वतःला वाटतं. त्यांनी त्यांचे धार्मिक सण करावं, त्यांनी त्यांचे धार्मिक सण करावं, आम्हाला आमचे धार्मिक सण करू द्यावं, एकमेकामध्ये इंटरफेअर करू नये, हा त्या पाठीमागची भावना आहे.
समाजा समाजात निर्माण समाजा
यामध्ये काही कोणाबद्दलचा द्वेष निर्माण करण्याची भावना नाही आहे. काल योगीजीने यांनी सांगितलं, बागेश्वर बाबांनी, की जर तुम्ही देशप्रेमी आहे तर राष्ट्रगान म्हणा ना सगळ्या ठिकाणी, चर्चमध्ये म्हणा, मस्जिदमध्ये म्हणा, मंदिरात म्हणा, जन गण मन म्हणायला काय हरकत आहे, वंदे मातरम म्हणायला काय हरकत आहे, मला समजतच नाही. पण जर देशभक्ती आहे तर हे म्हणायलाच पाहिजे. त्याला ते विरोध करतात. गरबामध्ये नका म्हणजे नका जाऊ, काय फरक पडतो, नाही जायला पाहिजे. जर मला कुठे बोलवलं तर मी जाईल, मला नाही बोलवलं तर मी जाणार नाही. तुम्हाला बोलवलं तर जा, आणि न बोलवलं तर जाता याचा अर्थ तुमच्या पोटात काहीतरी काळ आहे.
समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम महायुती आणि विश्व हिंदू परिषद करते असा आरोप अ, विजय वडेट्टीवार यांनी केला.
असं आहे, विजय वडेट्टीवार ज्या मुशीमध्ये वाढले ती भावना ते बोलून दाखवतात. विजय वडेट्टीवार वडेट्टीवारावर असा प्रसंग आला तर त्यालाही समजेल काय, तर त्यांचे ते विरोधी पक्षाची भूमिका निभावतात, पण ती चुकीची आहे.
एक शेवटचा प्रश्न, गोपीचंद पडळकरांनी ज्येष्ठ नेते असलेले जयंत पाटील यांच्या विरुद्ध वादग्रस्त वक्तव्य केले, त्यांचा अ, सर्व ठिकाणी निषेध व्यक्त करण्यात येत आहे.
सध्या वाचाळवीरांची, राजकीय वाचाळवीरांची गर्दी झालेली.
असं आहे असं आहे, काल त्यांनी जे काय वक्तव्य केलं तर आमच्या श्रेष्ठींनी त्यांना बोलून समज दिली आणि मला असं वाटतं की त्यांच्या वर्तमानपत्रामध्ये आज तसं आलंय की यानंतर मी बोलताना काळजी घेईल म्हणून. पण अशा वक्तव्य कोणाही, केवळ पडळकरच नाही, कोणी कोणाच्याबद्दल वक्तव्य करू नये. तुम्ही पाहिलं असेल याच्या माध्यमातून मोदीजीबद्दल काय अशा प्रकारचे वक्तव्य झाले नाही.
पण जयंत पाटील आणि त्यांचे वडील म्हणजे त्यांच्या वडिलाच्या हाताखाली आम्ही काम केलं, राजाराम बापूच्या हाताखाली. जनता पार्टीमध्ये ते असताना मी जनता पार्टीमध्ये होतो. ती फॅमिली मला माहिती आहे, अत्यंत सज्जन, अत्यंत सोज्वळ आणि अशा प्रकाराला ते कधी त्यांनी कोणाच्यावर आरोप प्रत्यारोप केले नाही. तो जो प्रकार घडला त्या प्रकाराबद्दल आमचे नेते देवेंद्रजी फडणवीस त्यांना त्यांनी त्यांना समज दिली आणि त्यांनी सुद्धा सांगितले मी आता काळजी घेईल.